नमस्कार. स्वराज्य लेखणी मंच या ऑनलाईन काव्य स्पर्धेतून मी भाग घेते आहे. भिवंडीतून सौ. दीप्ती चाफेकर. माझ्या कवितेचं नाव आहे हे गिरिनारी माझे आई. हे गिरिनारी माझे आई, घेना मला कवेत. हे गिरिनारी माझे आई, घेना मला कवेत. ब्रह्मानंदी पावलो की मज राहू दे तसेच. हे गिरिनारी माझे आई, घेना मला कवेत. ब्रह्मानंदी पावलो की मज राहू दे तसेच. तव कृपेची शाल पांघरुनी, तव कृपेची शाल पांघरुनी मी राहतो उभेत. तव कृपेची शाल पांघरुनी मी राहतो उभेत. कर नाग माझ्या सवे, कर नाग माझ्या सवे ऐसे हित गुज. कर नाग माझ्या सवे ऐसे हित गुज. निजानंदी लागू दे आज मजलाही निज. निजानंदी लागू दे आज मजलाही निज. तुझिया चरणांपाशी, तुझिया चरणांपाशी अर्पिले मी मज. तुझिया चरणांपाशी अर्पिले मी मज. सत्कर्माच्या सुगंधाने लिंपिले मी मज. तुझिया चरणांपाशी अर्पिले मी मज. सत्कर्माच्या सुगंधाने लिंपिले मी मज. श्वास सारे तुझेच असता, श्वास सारे तुझेच असता, ना उरत मी मज. श्वास सारे तुझेच असता, ना उरत मी मज. कर नाग माझ्या सवे ऐसे हित गुज. कर नाग माझ्या सवे ऐसे हित गुज. निजानंदी लागू दे आज मजलाही निज. निजानंदी लागू दे आज मजलाही निज. तूच असता माझी आई, तूच असता माझी आई, उणीव कैसी मज. तूच असता माझी आई, उणीव कैसी मज. अमृताचा घास भरविसी, अमृताचा घास भरविसी, तृप्त मी आज. अमृताचा घास भरविसी, तृप्त मी आज. तूच शिकविसी मजला, तूच शिकविसी मजला भक्तीतली मौज. तूच शिकविसी मजला भक्तीतली मौज. कर नाग माझ्या सवे, कर नाग माझ्या सवे ऐसे हित गुज. कर नाग माझ्या सवे ऐसे हित गुज. निजानंदी लागू दे आज मजलाही निज. निजानंदी लागू दे आज मजलाही निज. धन्यवाद.